ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अत्यंत दयनीय अवस्थेत असलेल्या कल्याण मुरबाड रोडवरील शहाड पुलाच्या नूतनीकरणासाठी निधी मिळावा यासाठी आमदार कुमार आयलानी हे अनेक दिवसांपासून प्रयत्न करत होते. परिणामी केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्रालयाने जबाबदारी सोपवली. या पुलाचे काम राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले. या पुलाच्या कामाचे भूमिपूजन आमदार कुमार आयलानी यांच्या हस्ते करण्यात आले. कल्याण मुरबाड महामार्ग यांना जोडणारा शहाड पूल हा अत्यंत महत्त्वाचा पूल असून या पुलावरून दररोज हजारो वाहने ये जा करतात. पुलाची अवस्था अत्यंत वाईट होती. त्यानंतर आमदार कुमार आयलानी यांनी सर्व संबंधित विभागांशी पत्रव्यवहार करून बैठका घेतल्या. 6 कोटी 52 लाख रुपयांच्या निधीतून या पुलाच्या दुरुस्तीचे पूर्ण काम करण्यात येणार आहे. पुलाच्या वरच्या बाजूला मस्तकीचे डांबरीकरण, खालच्या बाजूला बेअरिंग, विस्तार आणि पॉलिमरचे काम केले जाणार आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती शिंदे यांनी दिले. भूमिपूजनानंतर आमदार कुमार आयलानी यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की, शेकडो गावातील लाखो लोक या पुलाचा वापर करतात. हा पूल अतिशय जीर्ण अवस्थेत होता. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग विभागासोबत बैठक झाली. त्यात ज्योती शिंदे, पिंपळकर आदी उपस्थित होते. सर्वांनी माझी विनंती मान्य करून माझ्या व शहरवासियांच्या मागण्या पूर्ण केल्या. रात्रीपासूनच पुलाच्या कामाला सुरुवात होणार असून दसऱ्यापूर्वी वरील रस्ता तयार होईल. याशिवाय या पुलाला समांतर पूलही महामार्ग विभाग बांधणार असून त्यासाठी 115 कोटी रुपयांचा अहवाल तयार करण्यात आला आहे. यावेळी भाजप नेते दीपक छतलानी, प्रकाश माखीजा, राकेश पाठक, दिनेश अग्रहरी, फुलचंद यादव, डॉक्टर SB Singh, Yogesh Deshmukh, Bobby Chandalia, राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता विकास पिंपळकर, कनिष्ठ अभियंता सूरज गवळी आदींसह अनेकजण उपस्थित होते.
देखिए, नेशनल हाईवे की ब्रिज है जो शहर से लेके आगे पूरा मारल, वरप, कांबा, मुरबाड व अन्य हाईवे पे जाती है. आज इस ब्रिज का काफ़ी हालत खस्ता होने के कारण मैंने हमारे नेशनल हाईवे डिपार्टमेंट से मीटिंग की थी. ज्योति मैडम, पिंपलकर जी और उनके पूरे सभी ऑफिसर्स, उनसे मैंने विनती की थी कि ये हालत ब्रिज की बहुत ख़राब है. आज उन्होंने मेरी जो मांग थी वो पूरी की है. उसका 6 करोड़ 52 लाख रुपए का टेंडर पास करवाया है और जिसमें कुछ शॉक अब्जर्वर्स, जॉइंट्स और पूरी ब्रिज का सुशोभीकरण, उसके ऊपर डांबर का लेयर आज रात से ही शुरू हो जाएगा. 2-4 दिन में दशहरे के पहले ये रोड जो ब्रिज का ऊपर का है एकदम सरफेस क्लियर हो जाएगा. आने जाने वाली जो भी ट्रैफिक है तो एकदम क्लियर हो जाएगी. हमारा कार्य है कि पूरे उल्हासनगर में जो भी ये ब्रिज की जो तकलीफ है वो तो दूर हो जाएगी. और हमारा दूसरा भी एक नेशनल हाईवे के साथ में बातचीत हो गई है कि यहाँ पे पैरेलल में और एक ब्रिज बननी चाहिए, जो करीबन 115 करोड़ रुपए का अमाउंट है, वो जो भी मैडम ने प्रोजेक्ट भी बनाया है. उसके अलावा और एक ब्रिज आ रही है जो MMRD ने सेंक्शन भी की है. इसी ब्रिज के आगे सूचक पेट्रोल पंप से लेके आगे कल्याण अंबरनाथ रोड, कल्याण अंबरनाथ से लेके कोलसावाड़ी तक वो तीनों ब्रिज जो ओवर ब्रिज होगी तीनों हाईवे से, जो अगर किसी भी भाई बहन को कल्याण में रहने वाले अगर उनको पनवेल जाना है, शील फाटक जाना है तो एक 20 मिनट के अंदर पहुंच जाएंगे. आगे हमारा 2025 में पनवेल में एक नया एयरपोर्ट आ रहा है, किसी भी भाई बहन को जाना होगा तो इजीली वहाँ पे हाईवे के वजह से, ब्रिज के वजह से जा सकता है. और मैं पूरा आश्वासन देता हूँ, हमारी सरकार पूरा प्रयास करे, चाहे सेंट्रल गवर्नमेंट हो, स्टेट गवर्नमेंट हो, कि पब्लिक को सबसे ज़्यादा में ज़्यादा सुविधा मिले. धन्यवाद, जय हिंद.
शहाड पुलासाठी आत्ताची आपली जी फायनल कॉन्ट्रॅक्ट कॉस्ट आहे ती जवळजवळ 6.52 कोटींची आहे आणि याच्यामध्ये आपण वरच्या पोर्शनचं आपण मास्टिक डांबरीकरण मास्टिक करणार आहोत. तसंच पूर्ण ब्रिजचं आपण रिहॅब करणार आहोत. त्याच्यामध्ये आपलं बेरिंग बदलणे आहे, त्याच्यामध्ये आपलं एक्सपान्शन जॉईंट बदलणे आहे, पूर्ण खालून पॉलिमर वगैरेचं काम आपलं ह्याच्यामध्ये अंतर्भूत आहे.
किती दिवसामध्ये काम पूर्ण होणार?
पूर्ण कामाचा कालावधी 18 महिन्यांचा जरी असेल तरी कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामधलाच स्पेशालिस्ट, ब्रिज स्पेशालिस्ट आहे, त्यामुळे तो त्याच्याही आधी करण्याची अपेक्षा आहे. कामासाठी साहेबांचं वेळोवेळी आम्हाला सपोर्ट, मार्गदर्शन मिळत राहिला. साहेबांचे धन्यवाद.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.